कोणाचं?
प्रतिमा रुपात कवी कुसुमाग्रज, इथे उपस्थित रसिकप्रेमी प्राध्यापकवृंद आणि सन्माननीय विचारमंच, मी आपणासमोर माझी स्वयंरचित जे काव्य आहे ते वाचन करत आहे. माझ्या काव्याचं नाव आहे बाप कधी कळलाच नाही. आता सगळ्यांना आई वडील आहेतच. कोणी आईवर जास्त प्रेम करतं तर कोणी वडिलांवर जास्त प्रेम करतं, पण आईवर प्रेम करणारे खूपच जास्त असतात आणि वडिलांवर प्रेम असते पण आपल्याला ती भावना सांगताच येत नाही. तर अशी जी भावना आहे तर मी ते काव्यातून उतरवलेली आहे आणि बापाची किंमत कळलेल्या एका अगतिक मुलाची ही भावना आहे. तर तो मुलगा काय म्हणतो वडिलांना, आईच्या कुशीत शिरत आणि चालताना बापाचं बोट धरत, आईच्या कुशीत शिरत आणि चालताना बापाचं बोट धरत, मला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, मला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी धडपडणारा बाप मला कधी कळलाच नाही. आईच्या कुशीत शिरत आणि चालताना बापाचं बोट धरत मला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी धडपडणारा बाप मला कधी कळलाच नाही. घरात 18 विश्व दारिद्र्य आणि मनात हजार दुःख पेलवून, घरात 18 विश्व दारिद्र्य आणि मनात हजार दुःख पेलवून, माझं शिक्षण पूर्ण करण्यासाठी रात्रभर जागणारा, माझं शिक्षण पूर्ण करण्यासाठी रात्रभर जागणारा बाप मला कधी कळलाच नाही, बाप मला कधी कळलाच नाही. पाठीवर ओझं, पायात फाटकी चप्पल, पाठीवर ओझं आणि पायात फाटकी चप्पल, माझ्या सुखासाठी त्याची रोजच दंगल, माझ्या सुखासाठी त्याची रोजच दंगल. त्याच्या घामाचे थेंब मोत्याहूनही अनमोल, त्याच्या घामाचे थेंब मोत्याहूनही अनमोल, पण ते घामाचे मोती, पण ते घामाचे मोती माझ्यासाठी खर्च करणारा, पण ते घामाचे मोती माझ्यासाठी खर्च करणारा बाप मला कधी कळलाच नाही. देह झिजविला कुटुंबासाठी, देह झिजविला कुटुंबासाठी, उपसले कष्ट अपार माझ्या प्रतिष्ठेसाठी, देह झिजविला कुटुंबासाठी, उपसले कष्ट अपार माझ्या प्रतिष्ठेसाठी, पण त्यासाठी रोजच मरणारा, पण त्यासाठी रोजच मरणारा बाप मला कधी कळलाच नाही, बाप मला कधी कळलाच नाही.
त्याच्या छोट्या घरामध्ये, मुलगा म्हणत आहे की बापाच्या छोट्या घरामध्ये मी मुक्तपणे दरवळत राहिलो. त्याच्या छोट्या घरामध्ये मी मुक्तपणे दरवळत राहिलो, पण माझ्या मोठ्या घरामध्ये तो मात्र कुडकुडत राहिला. पण माझ्या मोठ्या घरामध्ये तो कुडकुडत राहिला. माझा सुखी संसार तो खिडकीतून बघत राहिला. माझा सुखी संसार तो खिडकीतून बघत राहिला. हे सर्व घडताना, हे सर्व घडताना माझ्यावर हक्क असलेला, हे सर्व घडताना माझ्यावर हक्क असलेला बाप मला कधी कळलाच नाही. त्याच्यासाठी माझं ओरडणं, त्याच्यासाठी माझं ओरडणं घरातील किलबिलाट होता, पण माझ्या घरातील त्याच्या हसण्याने सुद्धा घरच्यांना त्रास होता. त्याच्यासाठी माझं ओरडणं घरातील किलबिलाट होता, पण माझ्या घरातील त्याच्या हसण्याने सुद्धा घरच्यांना त्रास होता. दुःखावर फुंकर घालण्यासाठी, दुःखावर फुंकर घालण्यासाठी सदैव हसणारा बाप मला कधी कळलाच नाही. दुःखावर फुंकर घालण्यासाठी सदैव हसणारा बाप मला कधी कळलाच नाही. शेवटी मुलाला त्याच्या वडिलाची जाणीव झाली आणि मुलगा म्हणतो, जेव्हा कळले आई बाबा, जेव्हा कळले आई बाबा तेव्हा वेळ निघून गेली. जेव्हा कळले आई बाबा तेव्हा वेळ निघून गेली. आणि बापाची खरी किंमत मला, आणि बापाची खरी किंमत मला मी बाप झाल्यावर झाली. आणि बापाची किंमत मला मी बाप झाल्यावर समजली. धन्यवाद.